आज सकाळी सकाळी आपण या आपल्याच्या या लाईव्ह शेतामध्ये निश्चितच आपण आलेलो आहोत. जवळजवळ पाच सहा दिवसाच्या गॅपनंतर, विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. निश्चितच आपली जी शेवंती लागवड आहे ती शेवंती लागवडमध्ये कशा पद्धतीमध्ये नियोजन, बदल किंवा काय काय फरक असतात निश्चित आज आपण जाणून घेणार आहोत. तर निश्चितच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी निश्चितच महत्त्वाचे जे काही शेतकरी बांधव असतील त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी नियोजन बघणार आहोत. आज वरुण राजाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, पावसाची सुद्धा सुरुवात या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये दिसत आहे. एक छोट्याशा वेळापुरतं का होईना घेऊया आपण शेवंती लागवड चांगल्या पद्धतीमध्ये. निश्चितच फुटवे, ग्रोथ, वाढ चांगल्या पद्धतीमध्ये आहे. मांडव करावा लागणार आहे, मग शेतामध्ये मांडवची गरज आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोपांची वाढ, ग्रोथ, फुटवे या ठिकाणी झाडं थोडीशी हवेने हललेली दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला मांडवाची गरज आहे, मांडव करणं खूप गरजेचं आहे. रोपं हवेमुळे किंवा आधार न मिळाल्यामुळे या ठिकाणी हललेले दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला रोपांना मांडव करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी एवढ्या दोन चार दिवसांमध्ये आपण या ठिकाणी मांडवाची तयारी करणार आहोत. मांडव न केल्यामुळे या ठिकाणी फांद्यांचे नुकसान असेल, मोडतोड असेल, ती जास्त प्रमाणामध्ये राहू शकते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मांडव केला तर झाडांना थोडासा आधार मिळून जाईल. कैलास गुरव, कुठला शेवंती आहे सर? व्हाईट शेवंती नाही सर, मेघना ऑरेंज आहे, मेघना ऑरेंज. सोनू नवले, पुढे अंदाज गोंडा बाजार भाव गणपतीमध्ये शंभर टक्के सर, काहीच अडचण नाही. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकाचं नियोजन, वाढ, ग्रोथ, फुटवे जबरदस्त अजूनही निघणार आहेत. कारण आत्ता शीख जवळजवळ अडीच महिन्यात झाले, अजून आपल्या हातामध्ये पंधरा ते वीस दिवस आहेत. या पंधरा वीस दिवसांमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन आपल्या या ठिकाणी होणार आहे.
खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये शेवंतीचं या ठिकाणी नियोजन, वाढ, ग्रोथ, फुटवी. कैलास गुरव सर, माझ्याकडे पर्पल गुलाबी शेवंती आहे सर. ओके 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 चालेल चालेल, नो प्रॉब्लेम सर. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंतीचं नियोजन या ठिकाणी सक्सेसफुली आपण करणार आहोत आणि जमवणार आहोत. मांडव बागेची तयारी आपल्याला या ठिकाणी पहिली करणं गरजेचं आहे. मांडवाच्या परिश्रमानंतर आपल्याला या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. प्रतीक पाटील, हिरवा कोळी शेवंतीवर आहे, काय करावं? हिरवा कोळी, कोळी सर लाल किंवा पिवळा असेल, हिरवा कोळी नसेल. कोळी म्हणजे आपण त्याला लाल कोळी म्हणू शकतो. लाल कोळी हिरव्यामध्ये नसेल, एक तर लाल असेल किंवा पिवळा असेल. जर कोळी कोणताही असू द्या, तर कोळीसाठी तुम्हाला कोळीसाठी तुम्हाला आबामॅक्टिन म्हणजे अर्थात आबासेन असेल, मिटिगेट आहे, ओमाईट आहे, द परत धानुकाचं फोस्टर आहे, सुमिटोमोचं इटना आहे. हे चार पाच मोलिक्युल आहे, तुम्ही ते जो कोळी आहे त्या कोळीसाठी मारू शकता. सर तुम्ही रोपं कुठून आणलात? एक मित्र आहे, त्यांनी आपल्याला दिली होती अवेलेबल करून. ते नर्सरीचाच प्लांट आहे आमचा, म्हणजे मित्राचा, त्यांनी अवेलेबल करून दिली. तो म्हटला मी तुला देतो, घाबरू नकोस, आणि चांगली रोपं, खात्रीशीर दर्जेदार रोपांचं त्याने आपल्याला दिलं. आणि विशेष म्हणजे रोपं चांगली आहेत त्यामुळे अडचण कुठलीच नाही. आणि विशेष म्हणजे बिगर मल्चिंगवरती आपण करण्याचा प्रयत्न केला. काही काही लोकां शेतकरी बांधवांची लागवड ही दाट असते आणि मल्चिंग पेपरवरती आहे. आपण बिगर मल्चिंगवरती करण्याचा प्रयत्न केला. गणेश जाधव, शुभ सकाळ. थोडीशी लागवड धरताना आपण प्रतीक पाटील गुड मॉर्निंग. लागवड धरताना थोडीशी पातळ धरली होती ड्रिपच्या होलनुसार, जशा पद्धतीने ड्रिपचे होल आहे त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला होता. तीच लागवड जर दाट असते तर अजूनही झाडांचे ग्रोथ जास्त राहिले असते. लई कॅनोपी दाट करून मजा नाही आहे.
कैलास गुरव सर, शेवंती फुल निम्मी बाजू खुल खुलते, औषध कुठले फवारणी करावे? खालून कॅल्शियम बोरॉनचं ॲप्लिकेशन करा. खालून कॅल्शियम बोरॉन खालून द्या, वरून द्या. कॅल्शियममुळे फुलाचे अर्ध येते, अर्ध येत नाही आहे. आणि नंतर ना सल्फरचं ॲप्लिकेशन करा. Good morning, good morning. Santosh Jagdale, good morning sir. चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन, रोपांची वाढ, काडी तयार होणं, फुटवे, ग्रोथ चांगल्या पद्धतीमध्ये. पाऊस आलेला आहे, चांगल्या पद्धतीने वरुण राजाची आगमन या ठिकाणी दिसत आहे. वाढ, फुटवे, जबरदस्त नियोजन. गणेश जाधव, शेवंतीला युरिया चोवीस चोवीस सोडला आहे पण वाढ होत नाही, काय करावे? एकदा पी एच बी के एम बीचा वापर करा. व्यायाम पी एच बी के एम बीचा वापर करा गणेश जाधव सर.
अमोल लाठे, कळ्या सेट होण्यासाठी काय करावे? कळ्या सेटवाणीचा स्प्रे आपण दिलेला आहे, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये दिला तर बघून घ्या, तुम्हाला दिसून जाईल तो. सर तुम्ही रोप कुठून आणता? आमचे मित्र आहेत नर्सरीवाला, तो देतो आपल्याला. गणेश जाधव, ओके. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती रोपाची वाढ, ग्रोथ, फुटवे आणि विशेष म्हणजे आपण जे बेड पाडले ते बेडसुद्धा आपण जवळजवळ पाच फुटाचे बेड धरलेत. रोपांमधलं अंतरसुद्धा पाऊण फूट फुटापर्यंत धरले का तर झाडांची जी ग्रोथ आहे, फुटव्यांची संख्या ही चांगल्या पद्धतीने निघाली पाहिजे, कॅनॉपी चांगली निघाली पाहिजे, दाट व्हायला नको. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. धरतानेच आपण थोडंसं अवघड पातळ नियोजनमध्ये धरले होते, लई पाऊण फूट फूट एक फुटापर्यंत आपण या ठिकाणी लागवड धरली होती, कारण लई कॅनोपी दाट असून गरजेचे नाही. जेवढे कॅनोपी पातळ असेल, हवा चांगली असेल तर रोगराई कमी राहते आणि आळीचा प्रादुर्भाव असेल हा कमी राहतो. म्हणून आपण थोडंसं या ठिकाणी पातळ लागवड केली. काही ठिकाणी नुसता नत्राचा वापर भेटल्यामुळे म्हणजे युरियाचा वापर असेल, नुसती झाडं वर चालली, त्या ठिकाणी फुटवे ग्रोथ हे कमी राहिले. आता काही ठिकाणी झाडांची ग्रोथ वाढ जबरदस्त आहे आणि काही ठिकाणी अशा पद्धतीमुळे. गणेश जाधव, ओके. अभिजित बटवाल, पंधरा दिवस झाले लागवड करून ग्रोथ नाही आहे, फुटवे नाही, अजून काय करा? बटवाल साहेब, हे पिकच चालू व्हायला साडेतीन महिने घेते, त्यामुळं याची जी वाढ आहे, ग्रोथ आहे, फुटवे ही संत गतीने आहे. जशी आपले जे झेंडूची पिकं आहेत जे दीड महिन्यामध्ये चालू होतात त्या पद्धतीमध्ये यांची वाढ नाही आहे, यांना हा टाईमच लागणार आहे. त्यामुळे तो जास्त लोड घेण्यामध्ये मजा नाही आहे. जसं त्यांच्या पद्धतीने वाढतात त्या पद्धतीने वाढत ठेवा. तुम्ही फक्त आपलं चार सहा दिवसांनी किंवा आठवड्याच्या गॅपने जे एन पी के युक्त जे ग्रेड देत असाल किंवा वॉटर सोल्युबलची ग्रेड देत असाल त्या पद्धतीने देत राहा. यांची वाढ ही संत गतीने आहे, आपले झेंडूसारखी नाही आहे, कारण याला चालू व्हायलाच साडेतीन महिने घेतात, तीन साडेतीन महिने घेतात, त्यामुळे वेळ लागणार आहे, त्यामुळे यांची वाढ ही कमीच राहणार आहे.
शेंडे पिवळे पडलेत, पडणारच. काय करा, हे एकोणीस एकोणीस मॅग्नेशियम सल्फेट आणि मायक्रोटन रेमेडी त्याचा वापर करा. एकोणीस एकोणीस मॅग्नेशियम सल्फेट आणि रेमेडी त्याचा वापर करा, म्हणजे तुमचे मायक्रोटन पिवळेशे जे आहे ते निघून जाईल. मॅग्नेशियमने पानातील अन्न तयार चांगलं होईल आणि एकोणीस एकोणीस काळोखी पण आहे. दादा शेवंती प्लॉट आहे, शेवंती प्लॉट आहे, शेवंती. Okay, thank you Abhijit Patwal. कशा पद्धतीने नियोजन आहे या पद्धतीमध्ये आपण सर्व शेतकरी बांधवांनी जर प्लॅनिंग केलं तर निश्चित आपणही पण सक्सेसफुली ठरू शकता. महेंद्र दोरगे, कोणती जात आहे? मेघना ऑरेंज शेवंती.
चांगल्या पद्धतीने वाढ, ग्रोथ, फुटवे जबरदस्त. जे शेवंती उत्पादक शेतकरी आहेत त्यांना निश्चितच याचा हा फायदा होऊ शकतो. आपण बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत किंवा बरेचसे व्हिडिओच्या स्वरूपात आपण माहिती दिली आहे, पण लागवडपासून तर आत्तापर्यंत बरेचसे त्या ठिकाणी आपण सजेशन शेतकरी बांधवांना सांगितलं आहे. निश्चितच ते व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघू शकतात आणि आपल्या शेतामध्ये हा बदल करू शकतात. चांगल्या पद्धतीने वाढ, ग्रोथ, फुटवे, जबरदस्त नियोजन. शेतकरी बांधवांनो, ह्या पद्धतीमध्ये नियोजन करा आणि आपल्या शेतीमध्ये शे कमी खर्चामध्ये शेवंती पिकाचं नियोजन करा. आपल्याला आता या ठिकाणी बागेची तयारी करणं गरजेचं आहे, कारण झाडं पडायला लागलेली आहे. तर निश्चितच त्या ठिकाणी नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला नियोजन करून कशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी झाडांची फांद्यांची तुटफूट असेल किंवा फांदी तुटणं असेल, फांद्यांना लोड येणं, हे आपल्याला या ठिकाणी थांबवणं गरजेचं आहे. तर ते आपण बघणार आहोत, करणार आहोत. आणि निश्चितच येणाऱ्या पुढील दोन चार दिवसांमध्ये आपण त्या ठिकाणी तुम्हाला बागेची प्रत्यक्षात तयारी कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने नियोजन लावणं गरजेचं आहे, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण जे लाईव्ह सेशनमधून जे छोटे छोटे येणारे प्रॉब्लेम असतील किंवा येणारी जी माहिती आहे ती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ती तुम्हाला आवडली पण असेल.
चला मित्रांनो, रजा घेतो तुमची, बराच वेळ घेतला. काही अडच काही विशेष प्रॉब्लेम असेल किंवा येणाऱ्या अडीअडचण असेल तर निश्चितच तुम्ही मेसेजच्या माध्यमातून विचारू शकता. Sanket Sawant, good morning. चला मित्रांनो, रजा आजच्या लाईव्ह सेशनमधनं आपण आजच्या रजा घेतो आहे. जे काही प्रश्न असेल, काही येणाऱ्या अडीअडचण असेल, निश्चितच आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.